नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात तुमचं सर्वांचं स्वागत करते. पाहूया टॉप टेन घडामोडी. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अठ्ठ्याण्णव्या साहित्य संमेलनाला आजपासून सुरुवात होतीये. तालकटोरा स्टेडियममधील छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. दुपारी साडेतीनला विज्ञान भवनात आयोजित होणाऱ्या उद्घाटनाच्या मुख्य सोहळ्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर व स्वागताध्यक्ष शरद पवार यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. दाऊद अंडरवर्ल्ड आणि राजकारण्यांच्या कनेक्शनबद्दल तपास केलेल्या वोहरा समितीचा अहवाल रेकॉर्डवर नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. भारतीय राजकारणी नेते अथवा शरद पवार यांच्या उल्लेखाविषयी कोणतीही माहिती रेकॉर्डवर नसल्याचं केंद्रीय गृह खात्यानं म्हटलंय. एक माहिती अधिकार अर्जाला उत्तर देताना केंद्रीय गृह खात्याने अशी माहिती उपलब्ध नसल्याचं म्हटलंय. राज्यातील महिलांना एस टी प्रवासात पन्नास टक्के सवलत देण्याचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना हा निर्णय घेण्यात आलता. मात्र योजनेमुळे एस टी तोट्यात गेल्यानं राज्य सरकार वारंवार फेटाळतंय. आज अखेर यावर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी भाष्य केलंय की पन्नास टक्के दिलेल्या सवलतीमुळेच एस टी तोट्यात गेलीय. महिलांना व ज्येष्ठांना एस टी प्रवासात सवलतीमुळे एस टीला दर दिवशी तीन कोटी रुपयांचा तोटा होतोय. त्यामुळे यापुढे एस टी मध्ये कोणतीही सवलत नाही असं वक्तव्य परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी धाराशिवमध्ये केलंय. मंत्री धनंजय मुंडे डोळ्याच्या आजारातून बाहेर येत नाहीत तोपर्यंत आता त्यांना एक नव्या आजारानं ग्रासलंय. धनंजय मुंडे यांना बेल्स पाल्सी हा आजार झालाय. त्यांना दोन मिनिटंही नीट बोलता येत नाहीये अशी माहिती त्यांनी स्वतः सोशल मीडियावर पोस्ट करून दिली आहे. दरम्यान याबाबत सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी म्हटलंय की कोणालाच कधी आजार होऊ नये, ते लवकर बरे व्हावे यासाठी शुभेच्छा असं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. मराठी भाषा गौरव दिनाच्या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काल पक्षाच्या निवडक पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित केली होती. मनसेकडून यंदा दादरमधील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात मराठी भाषा दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या आयोजनाविषयी राज ठाकरे यांच्याकडून पदाधिकाऱ्यांना सूचनाही देण्यात आल्या. तसंच आगामी काळात मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसाठी आचारसंहिता जाहीर केली आहे. याबाबत पदाधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत राज ठाकरे यांनी चर्चा केली आहे. मुंबई जपानमध्ये एक दोन दिवस भूकंप झाला नाही तर लोकांना आश्चर्य वाटतं. सध्या माझी अवस्थाही तशीच झाली आहे. मी शॉकर मॅन आहे. अजून किती धक्के दिले तरी आमची वेळ आली तर तुम्हाला जो धक्का देऊ तो अविस्मरणीय असेल, असा टोला उद्धव सेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल विरोधकांना लगावलाय.
शिर्डीतील घडलेल्या दुहेरी हत्याकांडानंतर पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आलं असून शिर्डीतील गुन्हेगारी तसेच अवैध व्यवसायांच्या कारवाईनंतर काल सकाळीच पोलीस, शिर्डी नगरपंचायत व साईबाबा संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने भिक्षेकर धरपकड मोहीम शिर्डीत दिवसभर राबविण्यात आली. या मोहिमेत साठ पुरुष तसेच बारा महिला असे एकूण बहात्तर भिकाऱ्यांना ताब्यात घेण्यात आलंय. अमेरिकेचे मावळते राष्ट्राध्यक्ष जो बायडेन यांच्या कार्यकाळात भारतात मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून दिला गेलेल्या सुमारे एकशे ब्याऐंशी कोटी रुपयांचा निधी कोणी दुसरंच निवडून यावं म्हणून दिला जात होता, असा गंभीर आरोप विद्यमान राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी काल एका जाहीर सभेत केलाय. पूर्वीच्या सरकारवर United States Agency for International डेव्हलपमेंटच्या नावाखाली बेहिशेबी पैसा वाया घालवल्याचा आरोप मियामीमध्ये ट्रम्प यांनी जाहीर केलाय. हवामान विभागाने आज तेरा राज्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे. ओडिशामध्ये पुढील तीन दिवस म्हणजेच रविवारपर्यंत जम्मू आणि काश्मीर, हिमाचल, लडाख, उत्तराखंड, सिक्कीम, आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर, मिझोरम, मेघालय, त्रिपुरा, पश्चिम बंगाल, ओडिशा, आंध्र प्रदेश आणि केरळमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. जोरदार वारा आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्य सरकारने पंचवीस जिल्ह्यांमध्ये अलर्ट जारी केलाय. सांगलीवाडी ते कदमवाडी रस्त्यावर काल दुपारी एका कामगाराचा दगडाने ठेचून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणाचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलंय. आईबरोबरच कामगाराचे अनैतिक संबंध असल्याच्या रागातून अल्पवयीन मुलाने आपल्या मित्रासोबत ही हत्या केल्याचं निष्पन्न झालंय. या प्रकरणी पोलिसांनी तीन जणांना ताब्यात घेतलंय. या बातमीसह टॉप टेन बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत राहा NewsUncut.